गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत मनपा भरती, विविध महाराष्ट्रामधील ज्या महानगरपालिका आहेत यामधील ज्या जाहिराती आहे आगामी येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. यामध्ये आता सध्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन मुंबई या ठिकाणी. तर यामध्ये त्यांनी जे मंत्री आहेत संबंधित विभागाचे, त्यांनी जो प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, सर्व महामाल महानगरपालिकेचा जो जागा भरायचा आहे त्याचा आकृतीबंध सुरुवातीला काय करावं लागतं, जाहिरात येण्याच्या अगोदर आकृतीबंध तयार करणे गरजेचं आहे. म्हणजे कॅटेगरी वाईज जागा किती रिक्त आहे, किती भरणे गरजेचं आहे, त्याचं आरक्षण सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे का, त्यामध्ये दिलेलं आहे का, ते चेक करणं गरजेचं आहे. आकृतीबंध संदर्भात ही माहिती आहे. म्हणजे आकृतीबंध तयार झाल्यानंतर लगेच सेवा प्रवेश नियम तयार होणार आहेत आणि तुमची फायनल जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर कोणकोणत्या महानगरपालिकेच्या जाहिराती असणार आहेत आणि नेमकं कधी कधीपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कमेंट करण्याची आवश्यकता भासणार नाही. कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहेत, कधी परीक्षा होणार आहे, कोण एक्झाम घेणार आहे, त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत बघा, लाईक करा व्हिडिओला, तसेच शेअर करा, लिंक दिलेली आहे व्हिडिओची, आणि आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी या डबल अकॅडमी पुणे या ठिकाणी online batches live plus recorded स्वरूपामध्ये सात जुलै दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहेत. बेसिक पासून आपण घेणार आहोत. यामध्ये कल्याण डोंबिवली मनपा असेल, मीरा भाईंदर, वसई विरार मनपा असेल किंवा इतर सरळ सेवेच्या बॅचेस असतील, सर्व क्लासेस तांत्रिक विषयासहित आपण स्टार्ट करणार आहोत. यामध्ये सांगितल्याप्रमाणे एफडीए बॅच असेल, A N M, G N M, M P W, औषध निर्माण अधिकारी, यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे, याच्यावरती व्हॉट्सअप किंवा आपण कॉल करू शकता, तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर बॅचचे जे वैशिष्ट्य आहे तांत्रिक विषयासहित आपण घेणार आहोत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, E book note, test series फ्रीमध्ये अवेलेबल असणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची पण सुविधा असणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता काय माहिती आलेली आहे ते पाहणार आहोत आपण. महापालिका आकृतीबंध मंजूर प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात आदेश प्राप्त झालेले आहे. तर एकदा डिटेल बघूया काय सांगितलेलं आहे. मुंबई महापालिका वगळता, म्हणजे मुंबई महापालिकामध्ये आताच जाहिरात येऊन गेलेली आहे, त्याचा निकाल पण लागलेला आहे, कार्यकारी सहाय्यक आणि कोणता निरीक्षक. त्याशिवाय इतर ज्या महानगरपालिका आहेत, एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यापैकी अठ्ठावीस मुंबई सोडली तर सर्व महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी आकृतीबंध मंजूर असणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी ही प्रक्रिया प्रलंबित असून ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. तसेच कंत्राट कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कर्मचाऱ्याबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचा अभ्यास करून योग्य तो निर्णय देण्यात येईल अशी माहिती उद्योग मंत्री संबंधित विभागाचे उदय सामंत यांनी मंगळवारी विधान परिषदेमध्ये दिलेली. जे अधिवेशन तुम्हाला सांगितलेलं आहे, आता पावसाळी चालू आहे, त्यामध्ये त्यांनी माहिती दिली. कोणी हा प्रश्न उपस्थित केला होता तर विधान परिषद आमदार चित्रा वाघ यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे अहिल्यानगर महापालिकेतील विविध विभागातील अभियंते असतील किंवा कर्मचारी यांची जी दहा वर्ष झाली मानधन तत्वावरती काम करत आहेत, परंतु त्यांना पूर्ण महाराष्ट्र शासनामध्ये सरकारी कर्मचारी म्हणून नियुक्त करण्यात आलेले नाही. त्यासोबत अत्यावश्यक सेवेच्या व्यवस्थापनावर परिणाम होत असल्याने हा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना मंत्री उदय सामंत यांनी राज्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत असेल किंवा महानगरपालिकेअंतर्गत शासनाने आधी स्पष्ट धोरण तयार केलेली केली आहेत. लाड पागे योजनेनुसार योजनेसह सफाई कामगार आणि इतर कर्मचाऱ्यांची इतर संवर्गातील शासनाने न्याय देणारे निर्णय घेतले आहेत असे त्यांनी नमूद केलेले आहे. अहिल्यानगर मनपाच्या वार्षिक बजेटपैकी एकसष्ट टक्के खर्च हा आस्थापनेवरती होत आहे. ही टक्केवारी पस्तीस टक्के मर्यादेपेक्षा जास्त असल्या कारणाने इथे जे सध्या कार्यरत कर्मचारी आहेत किती आहेत, पंधराशे दोन कर्मचाऱ्यापैकी चारशे एक कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. हे तुम्हाला अहिल्यानगरचं सांगितलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये अभियंते असतील किंवा इतर A N M, G N M, pharmacy officer याकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे किंवा बाकी ज्या जाहिराती आहेत कोणकोणत्या कधी येणार आहेत, आकृतीबंध तयार करण्यासंदर्भात शासनाने निर्देश त्या त्या महानगरपालिकेला दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या आठवड्यामध्ये मीरा भाईंदर ही जी महानगरपालिका आहे या महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मीरा भाईंदर, त्यानंतर वसई विरार असेल, वसई विरार, पुणे मनपा, त्यानंतर ठाणे मनपा आहे, अहिल्यानगर ते सांगितलेले. ह्या पाच ते सहा महानगरपालिकेच्या जाहिराती याच महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. आणि एकतर ह्या ज्या परीक्षा आहेत तुमच्या ऑनलाईन स्वरूपामध्ये टीसीएस किंवा आयबीपीएस, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो जी आर आलेला आहे, ज्या जाहिराती ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर पर्यंत म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर येतील त्या सर्व ऑनलाईन स्वरूपामध्ये तुमच्या टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फतच वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतल्या जाणार आहेत. ज्या जाहिराती महा मनपा आचारसंहितेनंतर किंवा नोव्हेंबर डिसेंबर मध्ये येतील त्या सर्व एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. ऑफलाईन एक्झाम असते एमपीएससी मध्ये प्री आणि मेन्स, परंतु तुम्हाला सरळ सेवे अंतर्गत एकच एक्झाम आहे, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. तर ही माहिती सांगण्याचं एकमेव प्रयोजन आहे की जे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तयारीला लागायचं आहे, कारण एकदा जाहिरात आल्यानंतर तुम्हाला जास्तीचा वेळ मिळणार नाही. त्यासोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात जुलै दोन हजार पंचवीस वा दिनांक दिनांक आहे आणि सोमवार म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये सर्व बॅचेस सरळ सेवा असेल किंवा कल्याण डोंबिवली मनपा बॅच मध्ये जे वेगवेगळ्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याच्या क्लासेस स्टार्ट होत आहेत. आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करायचे आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर पण करायची आहे. ओके, सर्वांनी अभ्यासाला लागायचा आहे, हे व्हिडिओ टाकण्यामागचा एकमेव उद्देश तुम्हाला सांगितलेला आहे. ठीक आहे, thank you.